शेतकऱ्यांचं दैवत म्हणजे बैल. शेतकऱ्यांच्या या देवताची पूजा ग्रामीण भागात बैलपोळा सणाच्या दिवशी मोठ्या उत्साहानं शेतकरी करत असतात. शहरी भागात बैलपोळा सण दुर्मिळ आहे, परंतु कल्याणच्या सम्राट अशोक विद्यालयात गेल्या नऊ वर्षापासून शालेय विद्यार्थी बैलपोळा अनुभवत आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही शिक्षक व विद्यार्थ्यांच्या सहभागातून बैलपोळा सण साजरा करण्यात आला. भिवंडी कोण गावचे शेतकरी बजरंग म्हात्रे यांची बैलजोडी शाळेत आणून शाळेच्या आवारात विद्यार्थी शिक्षकांनी बैलांना सजवलं. त्यांची शिक्षकांनी पूजा केली. विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी म्हणून वृषाली कांबळे व गणेश लोखंडे या विद्यार्थ्यांनी पूजा केली. शेतकरी बजरंग म्हात्रे यांचा औक्षण करून शिक्षकांकडून त्यांच्या परिवाराला साडी कपडे देऊन सन्मान केला. मुख्याध्यापक गुलाबराव पाटील म्हणाले, केवळ पुस्तकं वाचून सणांचा आनंद घेता येत नाही, प्रत्यक्षात सण साजरे करून संस्कृती टिकवता येते व आनंद घेता येतो. आज विद्यार्थ्यांनी अनुभवलेला बैलपोळा सण याच्यावर विद्यार्थ्यांना निबंध लिहून आणायला सांगितला. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष पी टी धनविजय, मुख्याध्यापक गुलाबराव पाटील तसेच बहुसंख्यक शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.